Buddhassa. Namo tassa bhagavato arahato samma sambuddhassa. Buddhang saranang gacchami, dhammang saranang gacchami, sanghang saranang gacchami. Dutiyampi buddhang saranang gacchami, Dutiyampi dhammang saranang gacchami, Dutiyampi sanghang saranang gacchami. Tatiyampi buddhang saranang gacchami, Tatiyampi dhammang saranang gacchami, Tatiyampi sanghang saranang gacchami. Panatipata veramani sikkhapadang samadiyami. Adinnadana veramani sikkhapadang samadiyami. Kamesu micchachara veramani sikkhapadang samadiyami. Musavada वेरमणी सिक्खापदं समाधियामि। सुरामेरयमज्जपमादठाणा वेरमणी सिक्खापदं समाधियामि।
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आपण पाहत आहात R K Bhatkar YouTube channel. R K Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जय भीम.
जगाला शांतीचा, करुणेचा, मैत्रीचा संदेश देणारे शाक्यसिंह वंदनीय महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध, त्या सम्यक संबुद्धाचा पवित्र धम्म संविधानाच्या माध्यमातून भारत देशाला बहाल करणारे भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, माता रमाई या महापुरुषांना, महामानवांना त्रिवार वंदन करतो. The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा, या भारतीय बौद्ध महासभेच्या संरक्षिका आदरणीय ममता सागर मीराताई आंबेडकर यांच्या चोवीस राज्यामध्ये चालू असलेल्या धम्मकार्याला मी मंगलमैत्री सदर्पण व्यक्त करतो. त्याचप्रमाणे राष्ट्रीय कार्याध्यक्ष सन्माननीय डॉक्टर भीमरावजी आंबेडकर यांच्या दहा वर्षाच्या धम्मकार्याला मी मंगलमैत्री सदर्पण आंबेडकर, कालकथित सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त जो आपण सतरा तारखेला सर्व अमरावती जिल्ह्यामध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये तो काढलेला आहे, त्या त्याचं औचित्य साधून आज आपण बडनेरा येथे कपिल बुद्धविहार या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं या ठिकाणी उपस्थित असलेले आपले महाराष्ट्राचे राज्य संघटक आदरणीय सन्माननीय चौपाकर साहेब, बडनेरा या ठिकाणचे अमरावती जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक बोरकर सर, जिल्हा मायाताई धांडे आणि त्यांची संपूर्ण टीम, आता सगळे कार्यकर्ते आहेत, तर भारतीय बौद्ध महासभेच्या सगळ्या महिला संघटिका आणि सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या सर्वांना माझ्याकडून मंगलमय सद्भावना व्यक्त करतो. या ठिकाणी आपण या भारतीय बौद्ध महासभेतून हा जो उपक्रम या ठिकाणी सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त घेतलेला आहे, स्मृतिदिनानिमित्त घेतलेला आहे, तर मी या ठिकाणी जास्त बोलू शकत नाही, परंतु भैयासाहेब आंबेडकरांची जी माहिती देतो म्हटलं तर सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांचा जन्म बारा बारा एकोणीसशे बाराला झालेला आहे. कारण ते महापुरुषांचे पुत्र आहेत आणि महापुरुषांच्या पुत्राचा जन्म हा असाच नैसर्गिक नियमाने होत असतो आणि म्हणून त्या महापुरुषाचे जे पहिलं अपत्य बारा बारा एकोणीसशे बाराला जन्माला आलं आणि त्यांनी एकोणीसशे छप्पनला the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या भारतीय बौद्ध महासभेची जबाबदारी स्वीकारली. एकवीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून सर्व जग आपलं काम केलं. एवढंच नाही तर त्यांनी माझ्यासारखं काषाय वस्त्र धारण करून दहा दिवसामध्ये पंडित काश्यम ही उपाधी बहाल केली आणि चैत्यभूमी ते महुगाव ही त्यांनी पदयात्रा सुद्धा काढली आणि चैत्यभूमीला बाबासाहेबांचं स्मारक चैत्यभूमी हे त्यांच्या नावाने आज आपण पाहतो आहे. तसा सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकरांचा कार्यकाळ आणि या सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकरांच्या या स्मृती दिनानिमित्त या ठिकाणी आपण त्यांना आदरांजली या ठिकाणी वाहिलेली आहे. आता बोलण्यासारखं खूप आहे, आता मी गडबडीत आणि मी काही बोलू शकत नाही, एवढंच आजच्या प्रसंगी बोलतो आहे. आणि दुसऱ्या वेळेला जर आणि भारतीय बौद्ध महासभा ही काय शिकवते हे जोपर्यंत आम्ही सुरुवातपासून ग्रहण करणार नाही, कारण भारतीय बौद्ध महासभेच्या वंदनेपासून तर पूर्ण त्यांच्या जीवन चरित्रामध्ये आपण थोडी थोडी सुधारणा करू असे मी सर्वांना सूचना करतो. मी पाहत आहो की बऱ्याचशा काही त्रुटी याच्यामध्ये अध्यक्ष आहेतच आणि संपूर्ण त्यांची टीम आहे, त्या माध्यमातून आपण हे काम जोमाने चालू आहे बडनेरापासून तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. तर आजच्या प्रसंगी मी एवढं सांगू इच्छितो आणि आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, आमचे राज्य संघटक आणि जिल्ह्याचे अध्यक्ष बोरकर सर आणि आमच्या केंद्रीय शिक्षिका माधुरीताई ह्या सुद्धा उपस्थित झालेल्या आहेत. ते आपले सगळे कामधंदे टाकून या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत, त्यांचं सुद्धा मी कौतुक करतो, मंगलमय सद्भावना व्यक्त करतो. आणि आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं आमचे जुने कार्यकर्ते गेला गावोगावामध्ये हे रुजली पाहिजे असं प्रत्येकाचं ध्येय धोरण असलं पाहिजे, परंतु तिची चौकट समजून घेणे फार महत्वाचं आहे. भारतीय बौद्ध महासभेची चौकट मात्र अजून बसलेली नाही. मी पूर्ण त्याचा शोध घेत आहे, परंतु कोणती वंदना कुठे कोणती वंदना कुठे हे चालत नाही.
बाबासाहेबांनी सविस्तरपणे तिची जागृती करून दिली आहे. हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं आपण प्रचार प्रसार करतो हे होत नाही. म्हणून आपण त्याच्यामध्ये चांगली सुधारणा करू अशी मी आजच्या प्रसंगी मी आपणा सर्वांना या ठिकाणी सूचना करतो आणि या ठिकाणी.
धन्यवाद.